HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
अहो, सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी या संदर्भात कचरा डेपोवर जाऊन तिथे काय परिस्थिती आहे हे उघड केलेली आहे.
त्याच्यावरती यंत्रणा नाहीये, त्याच्यावरती कोणी नाहीये. हा? स्वतः स्वतः व्हिजिट केली आहे.
काटे केले.
काटे घेतले,
ते केले.
दगड निघाले तर म्हणजे
नाही, नंतर प्रकरण जमलं.
दगड निघाले.
मग
स्वतः सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी कचरा डेपोवर व्हिजिट मारून ही सगळी परिस्थिती ओपन केलेली आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा विषय जाऊ द्या. गेल्या अनेक वर्षापासून स्वच्छतेच्या संबंधित जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्या बदल्याच झाल्या नाही. त्या बदल्या का केल्या गेल्या नाही हे पण काही समजत नाही. आमचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. जनतेच्या पैशाची विल्हेवाट लावताना जर प्रतिनिधी मंडळ उपस्थित नसेल तर सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे, स्थानिक बेरोजगारांना महापालिका सेवेत घ्या आणि त्यांच्या माझ्या अनलायबल अधिकाऱ्यांना आपण इथे ठेवतो का, हा पण आमचा प्रश्न आहे.
स्थानिकच नोकरी ना आता.
आमचं सर्वांचं प्रामाणिकपणे स्पष्ट मत आहे की स्वच्छता आउटसोर्सिंगचा ठेका रद्द करावा. राजकीय लोकांना रसद पुरवण्यासाठी, आर्थिक त्यांचे हितसंबंध जोपासण्यासाठी, प्रशासनाला हप्तेखोरी करण्यासाठी या ठेकेदारांना नियुक्त करतात का, हा जनतेचा प्रश्न आहे. आमचं एकच म्हणणं आहे ना, मालेगाव महानगरपालिकाच ठेक्यावर देऊन टाकून ना, काय ठेवतात इथे? खासदारांचं पण ऐकायचं नसेल तर तसं सांगा, खासदारांना व्हॅल्यू नाही मालेगाव महानगरपालिकेत.
मालेगाव महानगरपालिकेने गेल्या 1.5 महिन्या पहिले 125 लोकांच्या बदल्या केल्या. त्या बदल्यांमध्ये जे मालेगाव शहराचे मुख्य स्वच्छता सहाय्यक अधिकारी आहे त्या साहेबांची गेल्या 10 वर्षापासून मालेगाव महानगरपालिकेने बदलीच केली नाही. ते सहाय्यक आयुक्त यांनी फेमिक्लिप लावून खुर्चीवर बसवण्यात आलेलं आहे. असे सहाय्यक आयुक्तांची का बदली होत नाही? मालेगाव शहरात सर्व चौका चौकात मोठ्या प्रमाणात सण उत्सव आलेले आहेत आणि त्या सण उत्सवाच्या काळात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य पसरलेले आहे आणि मालेगाव महानगरपालिका छोट्या छोट्या मुकदमांच्या बदल्या करते आणि जो सहाय्यक आयुक्त पुऱ्या गावाचा कचरा पडलेला आहे त्याच्या डोळ्याला कचरा दिसत नाही, तिची बदली का केल्या जात नाही? याच्या मागे सर्वात मोठं मालेगाव महानगरपालिकेचं गोड बंगाल आहे आणि ते कधी फुटणार हा आमचा प्रश्न आहे.
आमचं सर्वांचं प्रामाणिकपणे स्पष्ट मत आहे की स्वच्छता आउटसोर्सिंगचा ठेका रद्द करावा.
चौथी पाचवी वेळा या विषयावर आपल्याकडे येत आहोत.
आता तर त्याला प्रबळ कारण मिळालेलं आहे. नाशिक महानगरपालिकेने R&B कंपनीला ब्लॅक लिस्टेड केलेलं आहे. ब्लॅक लिस्टेड कंपनीला घेऊन तिसरी निविदा ओपन केली जाते आहे. यापूर्वी आम्ही याच्यावर पत्रव्यवहार केला आहे की या सगळ्या कंपन्यांची सखोल चौकशी करावी, यांच्या कामकाजाची चौकशी करावी. मालेगाव शहराच्या आरोग्यासाठी स्वच्छता हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. साथीचे आजार स्वच्छतेच्या अस्वच्छतेमुळेच पसरतात. मलेरिया असेल, कोणताही ज्या काही संसाधनं आपले आहेत ते स्वच्छतेशी निगडीत आहेत आणि मालेगाव महानगरपालिकेचा बहुतांशी खर्च स्वच्छतेवर होतो. अशा परिस्थितीत स्वच्छता आउटसोर्सिंगचा ठेका ही पारदर्शक निविदा प्रक्रिया न करता देण्यात येत आहे, हा आमचा मूळ आजच्या याचा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ब्लॅक लिस्टेड कंपनीला घेऊन जर आपण निविदा प्रक्रिया केली तर आपल्या निविदा समितीने नेमकी काय चौकशी केली? निविदा समितीतील अधिकारी कर्मचारी हे ब्लॅकलिस्टेड कंपनीला पाठीशी घालत होते की त्यांच्याशी आर्थिक हितसंबंध जोपासून त्यांनी ही ब्लॅकलिस्टेड कंपनीचा निविदा ओपन केली, हा त्यामागचा प्रश्न आहे. जर या बाबत आपल्याकडे पूर्वी पण माहिती होती, नाशिक महानगरपालिकेने जर या कंपनीला ब्लॅकलिस्टेड केलेला आहे तर आपण ही निविदा पुन्हा मागवू शकत होतो, तर ह्या सगळ्या गोष्टी का करण्यात आल्या नाही?
खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
मालेगाव शहरातल्या आरोग्याच्या हितासाठी स्थानिक बेरोजगार 1500 कर्मचाऱ्यांना भरती करून किमान वेतनावर मालेगाव शहराची स्वच्छता करावी ही आमची पुन्हा एकदा मागणी आहे. आणि गेल्या 10 वर्षात स्वच्छता आउटसोर्सिंगच्या नावाखाली असेल, मजूर पुरवण्याच्या ठेक्याच्या नावाखाली असेल, मलेरियाच्या औषध खरेदीच्या नावाखाली असेल, ट्रॅक्टर खरेदीच्या नावाखाली असेल किंवा स्वच्छतेसाठी आवश्यक असलेली जी काही संसाधनं असतील ती काही खरेदीच्या नावाखाली असेल, 10 वर्षात मालेगाव महानगरपालिकेने स्वच्छतेवर प्रतिवर्षी जो काही खर्च केला ते खर्च आणि त्याचा आउटपुट याची एक श्वेतपत्रिका मालेगाव शहरापुढे आली पाहिजे. कारण की स्वच्छतेच्या नावावर करोडो रुपये दरवर्षी खर्च होतात, पण मालेगाव शहर स्वच्छतेचा जो बोजबारा उडालेला आहे तो दरवर्षी वाढतच चाललेला आहे. कुठेही पायपोस नाही. मालदा डेपोवर गेल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणावर आता कचऱ्याचे ढीग दिसायला लागले.
ढीग पडलेले.
हरित लवादाने कलीमबाईंच्या याचिकेवर आदेश देऊन सुद्धा अजून तिथे कारवाई होत नाही.
बरे झालं.
बायोमायनिंगचे करोडो रुपयाचे ठेके गेले, खत निर्मिती झाली, ते विकलं गेलं का नाही याचं पण काही समजत नाही. म्हणजे ही महापालिका आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खालतंय अशा पद्धतीने चालली आहे. राजकीय दबावात राजकीय नेत्यांना आर्थिक रसद पुरवण्यासाठी या महापालिकेतून हे ठेके दिले जात आहेत का, हा आमचा प्रश्न आहे. सर्वसामान्य मालेगावकर नागरिक मोठ्या प्रमाणावर महापालिकेला संशयाच्या नजरेत बघतात. गेल्या अनेक महिन्यांपासून अँटी करप्शनच्या कारवायांमुळे महापालिका प्रचंड बदनाम झालेली आहे.
प्रतिमा खराब झाली.
या शहराची प्रतिमा सुधारण्यासाठी कमीत कमी हा ठेका रद्द होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हा ठेका रद्द करत असताना मला वाटतं निविदा समितीतले अधिकारी असतील, ज्यांच्यावर ह्या निविदा काढण्याची जबाबदारी होती, त्यांच्या देखील चौकशा झाल्या पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून स्वच्छतेच्या संबंधित जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्या बदल्याच झाल्या नाही. त्या बदल्या का केल्या गेल्या नाहीत हे पण काही समजत नाही. ज्या प्रकरणामुळे शहराची प्रतिमा खराब होते आहे, शहर अस्वच्छ होत आहे, ज्यांच्याकडे ॲडमिनिस्ट्रेशनची जबाबदारी ते सांगतात की आम्ही शहर स्वच्छ करू शकत नाही. मग अशा अनलायबल अधिकाऱ्यांना आपण इथे ठेवतो का, हा पण आमचा प्रश्न आहे. आता प्रमुख मागणी हीच आहे की जी कंपनी नाशिक महानगरपालिकेने ब्लॅकलिस्टेड केली आहे त्या कंपनीची निविदा विचारात घेऊन निविदा प्रक्रिया पुढे करू नये, ही संपूर्ण निविदा प्रक्रिया रद्द करावी, कोणत्याही कंपनीला मुदतवाढ देऊ नये आणि मालेगाव महानगरपालिकेने स्थानिक बेरोजगार 1500 कर्मचाऱ्यांना भरती करून किमान वेतनावर त्यांच्याकडनं शहर स्वच्छतेचं काम करून घ्यावं, ही पुन्हा एकदा आम्ही आपल्याकडे विनंती करत आहोत.
माझं म्हणणं असं साहेब, निखिल दादांनी आता जे गोष्टी त्यांनी 5 वेळा या गोष्टीवर भेट घेतली साहेब, तुमच्याकडनं ह्याच अपेक्षा आहेत. आता आपण याला ब्लॅक लिस्ट केलं पाहिजे वॉटर ग्रेस कंपनीला. गेल्या महिन्याभरापासून तो नीट काम नाही करत साहेब. गणपती, नवरात्र उत्सव असे सगळे सण आलेले आहेत.
ब्लॅकमेलिंग करा,
महापालिका क्षेत्रात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगार झालेले आहेत आणि इकडे MB record होती साहेब काट्यांची, ते कसं काय होणार? आपलं हेच आवरलं गेलं ना, आपण दुसऱ्याच्या मागे लागू.
मी इथं 8-9 महिन्यापासून आलो, ठीक आहे, मी थोडासा कमी पडत असेल, पण महापालिकेचं हित कसं पाहिलं जाईल, महापालिकेचं म्हणा, नागरिकांचंही म्हणा, म्हणजे वेळ मला जेवढं शक्य असेल वेळ देऊन असेल, जास्तीत जास्त लक्ष देऊन असेल, कुठं काय टेंडर आले त्याचे दर कमी करण्याचे निगोशिएशन असेल, काय ज्या फायद्याच्या गोष्टी असतील मनापाच्या त्याच्यात मी पडलेलो आहे. पहिली टेंडर प्रक्रिया कधीच की याला टेंडर द्या, याचं द्या, हे मॅनेज त्या भानगडीत मी या 9 महिन्यात तुम्ही सांगा की तुम्ही याच्यात पडले आणि याला द्या त्याला द्या हे केलं. मला फक्त रेट वाजवी आली पाहिजे, मनापासून हित साधून आणि क्वालिटी काम झालं पाहिजे, याच ह्याच्यावर आलो. त्यात किती सक्सेस झालो असेल नाही झाला असेल, पण माझा प्रामाणिक हेतू तर तोच राहिलेला आहे. लोकांना सुद्धा सुविधा कशा देता येईल चांगल्या, काय लगेच फोन करून पुढच्याला सांगणं, HODला हे ते इफेक्ट बऱ्यापैकी त्यातही मी सांगू शकतो. मागच्या 10-12 वर्षापासून वॉटर ग्रेसचं टेंडर चालू आहे, त्यावेळेस त्याचे रेट फायनल केले. आता मुदतवाढ म्हणजे काय असतं की पर्यायी व्यवस्थापर्यंत मुदतवाढ असते, म्हणजे बा 2 महिने आम्हाला लागणार आहे तर द्या. इथं मुदतवाढमध्येच 10-12 वर्ष झाले. मागच्या 2 महिन्यापासून मी एवढा परेशान आहे ना, म्हणजे कुठं डिझेलच बंद कर, कुठं त्या कर्मचाऱ्यांचे सुपरवायझरांचे 7-7 महिन्याचे पगार नाही, कर्मचाऱ्यांचे 2-2 महिन्याचे पगार नाही.
ब्लॅकमेलिंग करावी.
मीच त्यांना सांगून अरे बाबांनो असं नका करू, आपण असं हे करू, हे करू, ते करू, ते चाललं गावगाडा.
एक मत आहे की वॉटर गेसला मुदतवाढ का द्यायची?
हां हां नाही दिलीच नाही, द्यायला नाही पाहिजे.
महापालिका सक्षम आहे, महापालिकेकडे यंत्रणा आहे. आज 10 वर्षात ज्यापासून वॉटर ग्रेस नियुक्त केलं, ज्या सन्माननीय अधिकाऱ्यांनी ती वॉटर ग्रेस आणण्यासाठी घाट घातला, त्या अधिकाऱ्यांच्या पापामुळे आज मालेगाव शहराची स्वच्छतेची एवढा बोजवारा उडाला की आजची अवस्था अशी आहे, कोणत्याही गल्ली बोळात जा तुम्हाला कधीच स्वच्छता दिसणार नाही.
खेळ मांडला देवा खेळ मांडला.
ते वॉटर गेटचे काही नेम रूल असतील, पण ते राबवले जातात का? किती कर्मचारी आणि ते किती काम नाही साहेब, याच्यावर मुद्द्यावर येऊ आपण. त्यांना किती पेमेंट अदा केलं जातं आणि त्याच्या घशात किती जाता, तो किती पर्सेंटेज देतो? भूमिपुत्रांना प्राधान्य आहे का इथे?
तो बँकिंग का करत नाही?
मग का देत नाही तो बँकिंग?
तो शासनाचा नियम आहे की प्रत्येक कर्मचाऱ्याला अकाउंटला पेमेंट दिलं गेलं पाहिजे, ते किमान वेतनानुसार दिलं गेलं पाहिजे.
दिलं गेलं पाहिजे,
नाही, तेच तेच
मग तो का देत नाही बँकेत?
देत नाही तो.
मी
मग त्याच्यावर फौजदारी गुन्हा का झाला नाही? आपण ती जबाबदारी घेतली पाहिजे ना.
करू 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 करू.
बरं, आता जे
नाही, तो खाजगी ठेका रद्दच करा, तुम्ही घ्या ना. नगरपालिकेने ते केलं पाहिजे ना, महानगरपालिकेने.
आणि जे वाढ आहे ना, ते वाढ आपण देतो ना, बोलत त्याच्यात आरसी करून त्याच्यावर पाहिजे, त्याच्यावर लागलं पाहिजे आरसी बुक.
आपल्याकडे यंत्रणा आहे ना, द्या ना इथल्या भूमिपुत्रांना प्राधान्य द्या ना. गण लोक बेरोजगार आहेत, त्यांना चान्स द्या ना तुम्ही.
कचरा संकलनाचं तुम्ही म्हणताय ना, 10-12 वर्षापर्यंत आम्ही पण दुसरीकडे सर्व्हिस केल्या, महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या लोकांकडून ते झालं, पण कालानुरूप आता ते शक्य नाही.
असं का शक्य? मला एक सांगा, मग महापालिका, मला एकच सांगा साहेब, मग महापालिका आयुक्त पण आपण कॉन्ट्रॅक्टने देऊन टाकू ना, काय
कर्मचारी घेणे शक्य नाही.
हो,
ठेवायचं ते? जर स्वच्छताच आपल्याला जर स्वच्छता करण्यासाठी जर ते शक्य नाही असं म्हणतात तुम्ही, बेजबाबदार वक्तव्य आहे
नाही नाही, तुम्ही मला एक उदाहरण द्या की या महानगरपालिकेमध्ये महानगरपालिका चालवते, द्या महाराष्ट्रामध्ये एक तरी उदाहरण द्या.
हे. अहो एक तरी उदाहरण नाही. हे जे आहे ना, हे राजकीय लोकांना रसद पुरवण्यासाठीचा हा धंदा आहे.
नाही नाही, आता सगळीकडेच असं आहे, सगळीकडेच असं आहे का?
मग सगळीकडे असेल तर सगळे आम्ही विरोध करतो आहोत, आमच्याकडे का देतात?
नाही नाही नाही, आपलं
आमच्याकडे देऊ नका ना. आमचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. जनतेच्या पैशाची विल्हेवाट लावताना जर प्रतिनिधी मंडळ उपस्थित नसेल तर सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे, स्थानिक बेरोजगारांना महापालिका सेवेत घ्या आणि त्यांच्या अहो पण ते ठेकेदार का पाहिजे?
स्थानिकलाच नोकरी ना आता. जो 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 काही घेईल ना तो स्थानिकालाच घेईल ना.
तुम्ही ठेकेदार दलाल का पाहिजे? आमचं म्हणणं स्पष्ट आहे, महापालिका प्रशासन आणि कामगारांमध्ये हा ठेकेदार रूपी दलाल का पोचला जातो आहे? राजकीय लोकांना रसद पुरवण्यासाठी, आर्थिक त्यांचे हितसंबंध जोपासण्यासाठी, प्रशासनाला हप्तेखोरी करण्यासाठी या ठेकेदारांना नियुक्त करतात का? हा जनतेचा प्रश्न आहे.
नाही, असं असं काही नाही.
तो ठेकेदार काम कसं करतो ऐका तुम्ही. ते गोडाऊनला ट्रॅक्टर गेलं ना, ते ट्रॅक्टर बाजूला उभं राहतं, परत ते तिथे येतं, परत तो नंबर, ते ट्रॅक्टर, एक ट्रॅक्टर 10 वेळा तिथे एंट्री करतो आणि तो कचरा पडून राहतो.
आणि तेच तो आणि तोच गाडा
चुकीचं चुकीचं तर झालंच नाही पाहिजे.
हा झालं आहे, चालू आहे.
आमचं एकच म्हणणं आहे ना, मालेगाव महानगरपालिकाच ठेक्यावर देऊन टाकू ना, काय ठेवतात इथे?
किती
हे टेंडर जे चाललं आहे, शासन नियमाप्रमाणे 3
त्या वाढला याचा अर्थ असं नाही का ठेकेदार वाढले.
ज्या मी सांगतो, ज्या 3 निविदा आल्या ना, त्याचं प्रत्येकाचं आपण ॲफिडेविट घेतलं की माझं कुठंही काही पेंडिंग नाही, ब्लॅक
निविदा बंधनकारक आहे, पण
नाही,
मग फौजदारी दाखल करा पहिले याच्यात.
हा हा सांगतो हा त्यावेळेस नाही.
चुकीची माहिती. हा,
आत्ता तुम्ही ते नाशिक महानगरपालिका त्यात तुम्ही वाचलंय, फक्त नाशिक महानगरपालिकेसाठी ब्लॅकलिस्ट केलंय
अहो एका ठिकाणी ब्लॅकलिस्टेड असेल तर दुसरीकडे ब्लॅकलिस्टेड धरलं नाही जात.
असं त्यात म्हटलं नाही. नाही नाही,
साहेबांचं वक्तव्य एकदम बेजबाबदार आहे.
चोराला एखाद्या चोराला कुठे
पाच वेळेस भेटल्यानंतर जर साहेब सांगताय की आता हे आपण देऊ शकत नाही किंवा महापालिका होऊ शकत नाही, मग
कुठेतरी आहे ना तो ब्लॅक लिस्ट.
आणि
पहिल्या वेळेस साहेबांनी सांगायचं ना महापालिका हे करू शकत नाही.
आणि एखादी आरोपीवर
साहेब असताना मी
आणि
निवाडे
पोलीस
जे कंपनीचं तुम्ही ब्लॅक लिस्ट करताय ना, पाणी पुरवठा योजनेची जी टेंडर आहे तिच्या नावावर आहे आता आपल्याकडे महापालिकेत.
मग ती सगळीकडेच ब्लॅक लिस्टेड पाहिजे ना.
नाही, मी सांगतो ना.
मग ते आतापर्यंत का झालं नाही?
पाणी पुरवठ्याची जी स्कीम आहे ना अमृत 2ची चालू आपली, ती याच्या नावावर आहे.
वॉटर
जे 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 म्हणताय ना तुम्ही नाशिकचं, ते त्याच्या नावावर आहे. इथं ते सपोर्टिव्ह टेंडर आहे, याचं त्याच्या नावावर आहे काम.
मोठी आर्थिक उलाढाल या सगळ्या प्रक्रियेत झालेली आहे. या संदर्भातली सखोल चौकशी महापालिकेच्या निविदा समितीच्या आयुक्तांसहित, मी तुमच्याकडे पण बोलतो आहोत, आयुक्तांसहित आतापर्यंत 7-8 महिन्यात जेव्हापासून टेंडर काढण्याच्या प्रोसेस सुरू झाली आहे त्याच्या अगोदरपासूनच्या आतापर्यंतच्या सगळ्यांची एसीबीची चौकशी झाली पाहिजे. मालेगाव शहराची जनता ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. तुम्ही जर या ठेकेदाराला नियुक्त करण्यापासून थांबवलं आणि स्वतः नगरपालिकेने कर्मचारी नियुक्त करून शहर स्वच्छता हातात घेतली तर जनता तुमची पाठ थोपटेल, तुमचं अभिनंदन करेल, लूट थांबेल.
जनतेच्या पैशाची लूट थांबेल, लूट थांबेल.
पण आपण प्रयत्न केला पाहिजे. जर चांगलं नाही केलं तर
प्रयोग करा ना हो.
ठेकेदार नियुक्तीचा का प्रयत्न केला पाहिजे?
प्रयोग
ठेकेदार नियुक्ती रद्द करा ना. ठेकेदार न नियुक्त करता आपण जर महापालिका कर्मचाऱ्यांमार्फत जर काम करून घेऊ शकत असू तर ठेकेदार नियुक्तीचा आग्रह का?
मग गाव म्हणे.
आणि तुम्ही जर आज ठेकेदार नियुक्तीचा आग्रह धरतात आहात तर कुठेतरी संशयास्पद आहे हे सगळं.
आता तुम्ही आरोग्य अधिकाऱ्याला बोलवा.
ही सर्व प्रक्रिया संशयास्पद आहे.
ते ट्रॅक्टर आहे ना, त्याला जर सांगितलं हा कचरा पडलाय, आमचं काम नाही, चालला पुढे तो आणि पुढे जाऊन दगड टाकून घेतो. तुम्ही जोपर्यंत ऍक्शन घेत नाही, नगरपालिकेला कुलूप लावा. कसा ठेकेदार काम करतो पाहू आपण.
नाही, ठेकेदार नियुक्ती आपण होऊच द्यायची नाही.
नाही, नाही. हं?
साहेब, स्वच्छतेच्या मुद्द्यावर पारखे साहेबांना बोलवायचं आणि पारखे साहेब उत्तर देतील कसं आहे. त्याच्यानंतर ज्या ठेकेदारांना आपण ठेका देतोय आणि जे कामगार काम
काय पारखे साहेब
फॉरेन्सिक ऑडिट बोलते मराठी.
करतात त्या लोकांना व्यवस्थितपणे आपल्या PF SI या गोष्टी दिल्या जात नाही. 7,000 रुपयाचे त्यांचे पैसे कट होतात, त्यांना 4.5 4,500-5,000 रुपये दिले जातात.
अरे ते मागच्या वर्षी बाबा आता त्याच्यावर कारवाई करणार आहे आपण बरोबर. वॉटर ग्रेसला कारवाई करणार आहे, ते मागचे आहे, पुढचा काही विषयच नाही तो.
हो, ते लहान त्यांचा परिवार छोटा असतो, त्या लोकांना 3-3 महिने पगार दिला जात नाही ठेकेदार नियुक्त केल्यावर.
हळू पुढे हळू
मग आम्ही आग्रह दादांनी का धरलेला आहे? मालेगाव महानगरपालिकेत कधी 1500 लोक आपण आपल्या स्तरावर नियुक्त केले.
असं नसतं लावताय.
ऐका ना साहेब,
असं तर मी तर किती लावेल, लोक लोक थोडं लावता येईल, मला अधिकार नाही ते.
नका नका लावू, ऐका माझी
ठेका न देता माझं म्हणणं
मग ठेका देण्याचा अधिकार कसा आहे तुम्हाला?
गोष्ट.
वो क्वालिटी काम होना, भ्रष्टाचार नहीं होने को ये जो सूचना दी है वो अच्छी है.
आनंद कॉन्स्ट्रुवेल कंपनी भी प्रॉक्सी है, आनंद कॉन्स्ट्रुवेल कंपनी भी प्रॉक्सी है, वाटर ग्रेस भी प्रॉक्सी है.
अरे वो तो इसका विषय नहीं ना, कास्ट वो उसके लिए अलग है.
सभी का है ना, करप्शन की बात हो रही तो सभी का आना चाहिए फिर.
ये अभी तो
करोडो रुपये शासनाकडून येतात, कोण देतं फॉलोअप घेतं? कारण की शासनच मग ठेकेदार आहे असं मी म्हणेल.
नाही नाही.
तुम्ही म्हणता गुन्हा दाखल करा, त्यांचे गॉड फादर जर इथे राजकीय लोक असतील तर गुन्हा कसं काय दाखल होईल?
ते पण बरोबर आहे.
त्या वॉटर गेटचं दररोज पाया पडून, ते कर्मचारी पाया पडू पडू करा बाबा काम करा काम असं सांगावं लागलं.
मग तुम्ही काम कर्मचारी गरज काय पाय पडण्याची?
पाय पड़ने की जरूरत क्या है आपको? आप कमिश्नर है, you are commissioner sir.
महापालिका आम्हाला सांगा साहेब.
या महानगरपालिकेत मी तुम्हाला सांगतो,
अहो साहेब, साहेब तुमचे कर्मचारी निष्क्रिय आहेत हे तुम्ही मान्य करता ते इनडायरेक्टली.
हो नाही हो, ऐका ना माझी गोष्ट.
100% त्यांच्या वाक्याचा अर्थच तसा झाला.
या महानगरपालिकेत निखिल भाऊ, 2 मिनिटं ऐका, मी आयुक्त साहेबांना सांगतो.
म्हणजे तुमचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त फुकटचे पगार घेतात का, हे तुम्ही सांगा.
या महानगरपालिकेत काही असे मुंगळे आहेत, फार हुशार आहेत, पूर्ण भेली खाऊन जाता पण विष्ठा टाकत नाही.
फार हुशार आहे.
आलं लक्षात? फार हुशार आहे, पूर्ण गुलाची भेली खाऊन जाता. अरे वेळ निघून गेला ना.
सांगितलं ना, तुम्ही म्हणले ना, त्याच्यावर कारवाई होईल.
अहो साहेब, तुम्ही इनडायरेक्टली हे सांगितलं की आम्ही निष्क्रिय आहोत, आम्ही शहर स्वच्छता करू शकत नाही, आम्ही ठेकेदाराच्या अधीन गेलेलो आहोत, आम्ही ठेकेदाराचे पाय पडतो.
काय कारवाई होईल केव्हा करावी तुम्ही? अंधार झाला.
हे तुमचे वाक्य आहेत, आमचे नाही.
नाही, असं काही नाही, असं कुठं करू.
तुम्ही आता बोलले वाटर गेटचे पाय पडून पडून आम्ही काम घेत आहोत, याचा अर्थ तुम्ही ठेकेदार दाजीने झाला.
नाही निखिलजी, मला हे सांगा बरं का.
खासदारांचं पण ऐकायचं नसेल तर तसं सांगा, खासदारांना व्हॅल्यू नाही मालेगाव महानगरपालिकेत.
हा
2017 में सोशल ऑडिट हुआ था, हाँ, स्वच्छता का,
स्वच्छता का
हा
पूरे गांव में, यानी नदी के वो पार से लेके ये पार तक के पूरे गांव में सोशल ऑडिट हुआ था और 93% उसका परसेंटेज आया था कि वाटर ग्रेस से कोई का समाधान है नहीं।
नाही.
और पूरी कारपोरेशन के अंदर कोई ऐसा लीडर, कोई आमदार, कोई माजी आमदार जो ये जो आउटसोर्सिंग से हम कचरा उठा रहे, इससे क्या किसी से समाधान है नहीं, तो फिर ये ठेका चलाने किसके हित में चलाया जा रहा है? ये सबसे पॉइंट ऑफ इसका ये है। इस पे यानी पूरे इसमें सियासी लोग, कोई किसी का कोई गॉड फादर इसमें है वो नहीं,
सबसे बड़ी बात है ये.
अरे मालेगावचे घेऊन आमच्या पार्ट्या
जो भी लोग है टोटल इसके अगेंस्ट में, तो फिर चल रहा कैसे ये ठेका?
फिर प्रशासन गॉडफादर है इसका.
नहीं, अब प्रशासन भी नहीं है, प्रशासन नहीं, 17 में सुनो ना, 17 में बॉडी, ओ साहब सुनो ना, 17 में बॉडी थी।
नहीं, 17 में तो बॉडी थी, 17 में तो बॉडी थी, फिर
जब मैं पहली दफे आया था मुझे तो बोलते भी नहीं आता था, तब मैंने ये बोला था सोशल ऑडिट की उसकी नई नई रिपोर्ट आई थी, जब उसके ऊपर मैंने ये बात बोली।
अभी हुआ नहीं ना 17 से 22 तक.
तो बोलने का मतलब ये है कि उसको उस पर आप कुछ निर्णय ले लो। और अपने पास तो गाड़ी दी है ना 14 वित्त आयोग से, अपने पास 50-50 गाड़ी आज कचरा हो रही,
गाड्या पडल्या आहेत आपल्या, आपण
हाँ, भंगार हो रही, भंगार
कचरे में पड़ी है अपनी गाड़ी आज अपनी सारे
बघा
उसका टेंडर लेने के बाद मालेगांव कॉर्पोरेशन को खरीदी गाड़ी.
यंत्रणा, एक मिनट वो कल अपने पास पूरी यंत्रणा है, वो आज जाकर तुम देखेंगे ना तो वो गाड़ियों के टायर ट्यूब पूरे जमीन में लग गए। तो अगर अपन कुछ किसी के पैर पड़ने की अगर वो है तो अपन खुद अपने लोगों को यानी खड़ा करो।
नौबत आई है,
हुआ ना, 4 दिन बंद हुआ तो अपन ने उठाए देना पूरे गांव भर में, थोड़ी सी और यंत्रणा बढ़ा लेने का अपने को।
ये रद्द करायचं.
अगर तुम 1 साल का इनका ऑडिट
लगे तो.
झालं ना, 4 दिवसात एक्सपेरिमेंट पण होऊन जाणार.
करेंगे बिल की शक्ल में, अगर अपन बिल की शक्ल में इनका ऑडिट करेंगे और हिसाब जोड़ेंगे तो अपन अब आउटसोर्सिंग पे अपन लेबर लेकर और अपने पास जो यंत्रणा है उससे काम कराएंगे ना, तो मेरा ऐसा मानना है कि तुम्हारा पैसा अगर 1 करोड़ रुपया इस पे सालाना खर्चा हो रहा ना, तो इसके अंदर तुम्हारा 85 ही लाख खर्चा होगा। मैं दावे से बोल रहा हूँ क्योंकि अपने पास उतनी गाड़ियां है सर।
अभी क्या रोल है इनका?
अब क्या रोल है मालूम नहीं मेरे को।
अब फिर ऐसा कैसे कि अभी तो कोई ना कोई है ना, अभी कोई ना कोई है ना.
ये मैं तो कुछ
जब तुम थे तुम विरोध किया, अभी कौन है?
पिछले पिछले चार कमिश्नर पिछले नहीं,
अभी कोई ना कोई है ना, वो पार्टनर है इसके अंदर, वो ठेके में पार्टनर है. तुमच्या नावावरती माझा टेंडर मी भरतो ना.
हा बरोबर.
यांच्या म्हणण्यानुसार ज्या गाड्या आल्या आहेत ना वित्त आयोगाच्या, त्या गाड्यांच्या बॅटऱ्या चोरीला गेल्या, त्यांचे टायर नाही, त्यांच्यावर खर्च होणार आहे, तो वेगळा होणार आहे.
मग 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 अहो तो काय एवढा बलाढ्यशाली आहे का?
मालेगाव शहराच्या हितासाठी महापालिकेने टेंडर रद्द करावं आणि स्वतःच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून शहर स्वच्छ करावं.
हा, बस एकच शब्द बोला.
सर्वपक्षीय सर्व सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे
ही आमची मागणी आहे.
मैं तुम्हारे साथ.
आणि या मागणीला जर आयुक्त म्हणून आपण जर न्याय देत नसाल तर आपण संशयाच्या घेऱ्यात आहात हे स्पष्ट होईल.
सभी साथ में होना चाहिए. क्या तुम खिलाफ है क्या? बोलो ना फिर, हम भी साथ में.
पण मागील कित्येक वर्षापासून आयुक्त बदलत गेलेले, पण ते ठेके तसेच येतं. तुम्हाला नाही वाटत का कुठेतरी आपले महापालिकेचे अधिकारीचा यांचाच हे सगळं मॅनेजमेंटचं काम असावं? उगाच त्यांच्यामुळे आयुक्त बळी दिले जात आहे असं नाही वाटत तुम्हाला?
100% पण आयुक्त हा प्रशासनाचा प्रमुख असतो. प्रमुखाने जबाबदारी घेतली पाहिजे. जे जे याच्यात दोषी असतील त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्या चौकशा केल्या पाहिजेत. आयुक्तांना सर्वस्वी शासनाने अधिकार दिलेले आहेत आणि आयुक्त जर आपल्या अधिकारांचा वापर करत नसतील तर त्यात आयुक्तांचा सहभाग आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळे आयुक्त साहेबांच्या समोर मी हे स्पष्टपणे सांगतो आहे की यात कुठेतरी काळाघोळा आहे, टेंडर देण्यामध्ये त्यांची देखील मिलीभगत आहे.
आता तुमची मीटिंग निष्फळ झालेली आहे. तुम्ही ज्या मागणीसाठी आले होते निष्फळच झालेली जवळपास. काय म्हणाल त्याला? आता तुमचं पुढचं पाऊल
जनतेत जाणार आहोत. मालेगाव महानगरपालिका आयुक्तांनी स्वतः मान्य केलं आहे की आम्ही शहर स्वच्छते करण्यासाठी निष्क्रिय आहोत. म्हणजे याचा अर्थ शासनाने त्यांना परत बोलवावं. मालेगाव शहराच्या उपायुक्त, सहाय्यक आयुक्तांसहित सर्वांना यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत. आम्ही याच्या संदर्भात जनतेमध्ये जाणार आहोत आणि ACBकडे आणि राज्य गुप्तवार्ता विभागाकडे मागणी करणार आहोत की या ठेक्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे याची सखोल चौकशी होऊन शासनाला अहवाल दिला गेला पाहिजे.
आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती यांनी माझ्याकडं स्वच्छतेचा ठेका रद्द करण्याबाबत निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी विविध गोष्टी नमूद केलेल्या आहेत. परंतु सध्याची शहराची परिस्थिती जर पाहिली तर वॉटर ग्रेस ही जी कंपनी आहे त्या कंपनीचं काम गेल्या महिन्यापासून पाहतो ती समाधानकारक नाही आणि शहरात स्वच्छता होणं अतिशय गरजेचं आहे. विशेषतः पूर्व भागामध्ये स्वच्छता अजिबात होत नाही असं निदर्शनास आले. त्यामुळं त्या कंपनीचं काम बंद करून नवीन कंत्राट काढून साफसफाईचं काम करणं गरजेचं होतं. त्यानुसार ही निविदा प्रक्रिया पार पडलेली आहे आणि त्यानुसार पुढील काम काही दिवसात सुरू होणार आहे. अद्याप कंपनीचं कामही सुरू झालेलं नाही, त्यामुळं ती कंपनी बरोबर नाही असं काही म्हणणं योग्य ठरणार नाही. एकदा काम सुरू झालं, त्याची प्रगती दिसली तर निश्चितच जनतेला ते काम दिसून येईल आणि आम्हीसुद्धा नवीन कंपनी त्यामध्ये फार लहान मोठ्या गोष्टी आम्ही त्याच्या कंत्राटामध्ये टाकलेल्या आहेत, त्या सगळ्याचं पालन होऊन दररोजच्या दररोज घर टू घर ओला आणि सुका वेगळा करून सार्वजनिक ठिकाणचा कचरा, हॉटेलचा कचरा या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. गाड्यांना GPS लावलेला आहे. आम्ही तर पुढच्या काही दिवसामध्ये चार प्रभागामध्ये चार क्रमांक देऊन कचरा जर कुठं असेल तर त्या नागरिकांनी फोन केला तर अर्ध्या तासात तिथं आमची गाडी जाईल आणि कचरा म्हणजे शून्य कचरा शहर करण्याची संकल्पना आमची आहे. आणि हे जर झालं नाही तर त्या कंपनीवर कारवाई करण्याचे पर्याय आमच्याकडे आहेतच, परंतु जास्तीत जास्त चांगलं काम व्हावं. परंतु कारण मी पाहिले मालेगावची जनता फार सुशिक आहे. मी इतर शहरामध्ये काम केलेलं आहे, इथं अजिबात स्वच्छता दिसून येत नाही. परंतु ती जी बाहेरगावी स्वच्छता होते ती इथं शहरात जर व्हायची असेल तर चांगलं काम होणं गरजेचं आहे. आपण आता ज्या कंपनीला कंत्राट देऊ त्या कंपनीकडून अशी अपेक्षा आहे की ते चांगलं काम करतील. जर नाही केलं तर आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीनं जे सांगितलं आहे की तसाही प्रयोग आपण करू, परंतु या कंपनीला दिल्यानंतर ते काम कसं करते काय आणि ते चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी आमची आहेच आहे, तर ते काम चांगलं होईल हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
नाशिक महापालिकेने जे R&D company जे आता कचरा ठेवलं तीन लोक आहे, त्याच्यातली एक कंपनी काळ्या यादीत टाकलेली, तर आपण म्हटले की नाही, ते तिकडं नाशिकला आहे, आम्ही इकडे ठेका देऊ शकतो. तसं हे कायद्याच्या तरतुदीमध्ये बसतं का साहेब?
आम्ही ज्यावेळेस ठेका भरून घेतला त्यावेळेस आम्ही एक शपथपत्र घेत असतो की शासनानं आम्हाला ब्लॅकलिस्टेड केलेलं नाही किंवा कुठलंही बंधन घातले नाही. शासनानं, नाशिक महानगरपालिका म्हणजे शासन नाही, ती त्यांच्या पुरतं शासन आहे नाशिक महापालिकेपुरतं, आणि नाशिक महापालिकेने तसा ठराव केलेला आहे. आता त्या ठरावापुढं काय कारवाई झाली, प्रशासनानं केली, त्याची काही माहिती आमच्यापर्यंत नाही. परंतु यांनी शपथपत्रात दिलं आहे की आमच्यावर शासनानं कारवाई केली. आता नाशिक महापालिकेनं जो निर्णय घेतला असेल कदाचित तो त्यांच्या महापालिकापुरताही असू शकेल. त्यामुळं ती कंपनी ब्लॅकलिस्टेड शासनाने केलेली आहे असं काही म्हणता येणार नाही. परंतु त्या कंपनीला कंत्राटही दिलेलं नाही आणि ज्या कंपनीला दिलेलं आहे त्याच्याकडून चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी मालेगाव महानगरपालिका प्रशासनाची आहे.
आम्ही मालेगावकरसह माजी नगरसेवक अब्दुल माजिद यांनी सांगितलं आहे की आपण एक महिन्याच्या बेसवर स्वतः आपल्या इकडचे कर्मचारी, आपल्या गाड्या आहेत, त्यांना एक महिन्याचे एक्सपिरियन्स करायला सांगितलं की आपण कचरा संकलन करू शकतो, साफसफाई, आणि तेही स्वस्त दरात.
त्यांना ठेका देण्याच्या आधी
अशी काही तरतूद नाही, आपण असे लोक लावू शकत नाही, त्यांचे आपल्याकडे घेणं वगैरे अशी काही तरतूद नाही आहे की आपण बाहेरचे कर्मचारी घ्यायचे परस्पर एक महिन्यासाठी वगैरे, असं कुठं काही तरतूद नाही आहे. ही रितसर प्रोसिजर झालेली आहे. त्यामध्ये जर कामचुकारपणा असेल तर निश्चित ठेका रद्द करण्यात येईल. जर चांगलं दिसलं नागरिकांना, रिझल्ट असले तर तो ठेका कंटिन्यू पुढे चालू राहील.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.